नमस्कार, मी सौरभ कोरटकर. नेहमी बातमीच्या माध्यमातून मी तुम्हाला भेटायला येतो, पण आज विषय जरा वेगळा आहे. सध्या लोकसभा निवडणुकांचं वारं वाहत आहे, त्या संदर्भातले अपडेट्स तुम्ही माझ्यासोबत बघताच, पण आज मी कुठली बातमी सांगायला नाही, तर एक आवाहन करायला आलो आहे. वेगवेगळ्या पक्षांचे नेते, खासदार, मंत्री यांना आपण टीव्हीवर बघतोच, मात्र त्यांना निवडून देतात ते म्हणजे तुमच्या माझ्यासारखे सामान्य लोक, सामान्य मतदार. मतदानाच्या माध्यमातून बऱ्याचदा अवघ्या काही मतांनी उमेदवार विजयी किंवा पराभूत होतात. कोणालाच मत द्यायचं नसेल तर नोटा हा पर्याय आहेच. त्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाला मी आवाहन करतो की 26 एप्रिल 2024 या दिवशी लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा आणि मोठ्या संख्येने मतदान करा, कारण आपलं एक एक मत हे अमूल्य आहे. आता काही जण म्हणतील की साहेब, आम्हाला पोटा पाण्यासाठी, मजुरीसाठी बाहेर जावं लागतं, पण मग आम्ही कसं करायचं? तर या गोष्टीची सुद्धा काळजी प्रशासनाने घेतलेली आहे. आपल्यासाठी पुसद तालुक्याच्या हद्दीतच नरेगा अंतर्गत जास्तीत जास्त रोजगार आणि कामं उपलब्ध करून दिली जात आहेत, जेणेकरून काम आणि मतदान या दोन्ही गोष्टी तुम्हाला करता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व मतदारांनी मतदान यादीत आपलं नाव जरूर तपासावं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नाव तपासायचं कसं, तर तेही सांगतो. अगदी घर बसल्या तुम्हाला नाव तपासता येईल. सगळ्यात आधी वोटर हेल्पलाईन नावाचं ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, तिथे नोंदणी करा आणि मग आपलं नाव त्या यादीत तपासा आणि त्यानंतर 26 एप्रिल रोजी मतदान करायला विसरू नका. तुम्ही दिलेलं एक वोट आणि शाई लावलेलं बोट हातात धरूनच आपली लोकशाही आणखी बळकट होईल. त्यामुळे मतदान नक्की करा.